संकटाच्या वेळी गुरुला, भगवंताला साकड घालण्याची आपल्याकडे प्रथा आहे. मला यातून बाहेर काढा, मग मी अमुक अमुक करीन, असा निरोप देवाकडे पोहोचवण्याच्या मार्गाला आपण नवस म्हणतो. खरं म्हणजे ही प्रथा स्वतःच्या स्वार्थासाठी असते, बरोबर ना? स्वामींनी सांगितल्याप्रमाणे भोग हे भोगूनच भोग संपवता येतात. त्याप्रमाणे हे समर्था, माझे भोग आहेत आणि मला ते भोगलेच पाहिजेत. या स्थितीत माझे मन खचू देऊ नको. माझ्या पाठीशी कायम असेच उभे राहा देवा, असे मागणे योग्य ठरणार आहे ना का मला सांगा. आपण सगळे देवाला खूप दोष देत असतो, पण काही आपलेच भोग असतात, ते भोगावेच लागतात. आणि जन्ममृत्यूचा फेरा कोणालाही चुकला नाही. आणि या ताईंनी जी चूक केली ती इतर कोणीही करू नये म्हणून त्या ताईंनी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवण्यास सांगितला आहे. चला तर मग वेळ न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूया. ताई म्हणतात, माझ्या आयुष्यातील सर्वात वाईट प्रसंग, खूप वाईट काळ होता. नवऱ्याचं अस्तित्व काय असतं हे एक स्त्रीच जाणू शकते. नवऱ्याशिवाय जगणं म्हणजे आपण स्त्रीसाठी खूप अवघड असतं. ज्या स्त्रीचा नवरा नाही अशा स्त्रीला जगणं समाजामध्ये फार अवघड असतं. आणि तेच दुःख माझ्या वाट्याला आले. मी गेल्या 10 ते 15 वर्षापासून स्वामी सेवेमध्ये होते. स्वामींवर मी अतोनात प्रेम, खूप सेवा करायचे. माझं घर स्वामींच्या मठापासून जास्त लांब नव्हतं, त्यामुळे रोज सेवा घडायची. ज्या पण वेळेस सप्ताह काळ असायचा तेव्हा मी दिवस रात्र स्वामी मठात असायचे. माझे मिस्टर खूप चांगले होते. त्यांनी कधीही स्वामी सेवा करण्यापासून मला अडवले नाही. खूप सपोर्ट करायचे. ते कधीही स्वामी सेवा केली नाही. ते म्हणायचे, तुला करायचे आहे तर तू कर. त्यांचं मन एवढं साफ होतं की एवढं सर्वांना जीव लावायचे, खूप जास्त. कधीही कोणाला माघारी बोलायचे नाही. सर्वांची मदत करायचे. कोणी दुःखात अडचणीत असेल तर हे अगदी कासावीस व्हायचे. कधी मी एकदाशी त्यांची मदत करतोय. खूप चांगला स्वभाव होता, खूप चांगला माणूस होता. मी तुमच्याशी अनुभव सांगते, पण मलाच खूप दुःख झालंय आणि त्यांची आठवण प्रत्येक क्षणाला येते. त्यांनी स्वतःची अशी छाप निर्माण केली आहे की काय सांगू. पण मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. असाच सप्ताह काळ सुरू होता. तेव्हा याग असेल किंवा गुरुचरित्र पारायण असेल, स्वामीचरित्र सारामृत असेल, सर्व सेवा माझ्याकडून घडत होत्या.
घरीसुद्धा सर्व सेवा करायची. सर्वांना तीर्थ बनवून देत होते. माझ्या मुलीचं लग्न झालेलं होतं. मुलीचं लग्न स्वामी कृपेने चांगलं झालं होतं. तिच्या सासरचेही खूप चांगले लोक मिळाली होती. घरची गुरुचरित्राची 7 पारायणही झाली. उद्यापन झालं. त्या दरम्यान एकदा असेच माझे मिस्टर मला बोलले की आज खूप जास्त मन उदास झाले आहे आणि त्या दिवशी खरंच घरात देखील खूप उदासी शिरली होती. स्वामींपुढे जो दिवा लावत होता तो देखील एकदम कमी प्रकाश देत होता आणि अचानक असं झालं की प्रचंड प्रमाणात मुंग्या आल्या ना की खूप जास्त. स्वामींकडे बघितलं की स्वामींचा फोटोसुद्धा उदास दिसत होता. अचानक मिस्टर बोलले की माझं थोडं काम आहे मित्रांकडे, मी जाऊन येतो. तेव्हा बोलले की गाडी घेऊन नाही जात, जवळच जायचं आहे, माझ्या पण थोडा व्यायाम होऊन जाईल, लगेचच जातो आणि लगेच येतो. मी पण बोलली की ठीक आहे, जवळच जायचं आहे मग जाऊ द्यावं. मग मिस्टर गेले, तिथे चहा वगैरे घेतला, बसले, जे काम होतं ते केलं आणि घरी येण्यासाठी निघाले. ते रस्त्याने व्यवस्थित एका साईडने चालत होते तेव्हा एक रिक्षावाला आला आणि त्याने डायरेक्ट रिक्षा अशी अंगावरच घातली. मग ते पडले आणि त्यांना मेंदूला खूप मार लागला. त्यांना लगेच हॉस्पिटलला नेलं होतं. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या मिस्टरला ICUमध्ये ठेवण्यात आले. मी खूप रडत होते, तरीही नामस्मरण थांबलं नव्हतं. मी डॉक्टरला रिक्वेस्ट केली, मला फक्त 2 मिनिट आत जाऊ द्या. मी आत जाऊन त्यांच्या नाडीवर हात ठेवून महामृत्युंजय मंत्र म्हणत होते. जेव्हा पण मला टाईम भेटेल तेव्हा मी त्यांच्या छातीवर हात ठेवून मंत्रस्तोत्र चालू होते माझे. मला माहीत होतं की Swami नक्की वाचवतील, कारण मी कित्येक लोकांचे असे अनुभव बघितले होते. त्यामुळे मला गॅरंटी होती, विश्वास होता की मिस्टरांना काहीच होणार नाही आणि डॉक्टरांनी 24 तासाची गॅरंटी दिली होती. त्या रात्री मी थोडा वेळही झोपले नाही. नामस्मरण चालू होतं. अचानक 10 मिनिटे कशी काय माहीत माझी झोप लागली आणि त्याच वेळेत डॉक्टर आले आणि मी एकदम अचानक दचकन उठले. तेव्हा मिस्टर राहिले नाही असे सांगितल्यावर मला खूप जोराचा हंबरडा फोडला आणि मी घरी जाऊपर्यंत एकच वाटत होतं की Swami तुम्ही असं का केलं, तुमची मी एवढी भक्ती केली तरीही तुम्ही अस्तित्वात नाही असे वाटत होते की Swami सेवा करणारच नाही. आणि खरंच मी 5 वर्ष सेवा केली नाही, साधा दिवा पण लावत नव्हते. पण मला सारखे स्वामींचे स्वप्न पडत होते. घरात निगेटिव्ह वातावरण झाले होते, घरातील सगळे आजारी पडत होते.
मला एकदा स्वप्न पडले की मी जंगलात एकटीच आहे आणि समोरून एक वाघ माझ्यावर हल्ला करत होता. तेव्हा पाठीमागून Swami आले. Swami वाघाला बोलले की माझ्या भक्ताला काहीही झालं नाही पाहिजे. मी माझ्या भक्ताची साथ कधीही सोडत नाही. मी स्वप्नातून जागी झाले आणि स्वामींकडे गेले. स्वामींजवळ खूप रडले. Swami, मला माफ करा. आतापासून मी सेवा कधीही सोडणार नाही. माझ्यासोबत जे झालं ते माझे भोग असतील, पण Swami, मी आता अशी चूक करणार नाही. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा.